पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भाषणाचे मिरजेत थेट प्रक्षेपण एलईडीच्या सहाय्याने दाखवण्यात आले. जिल्हा शक्तिवंदन कार्यक्रमाअंतर्गत उपक्रम राबवण्यात आला. मिरज ब्राह्मणपुरीतील रुंगठा उद्यानाजवळ या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं होतं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महिलांची सुरक्षितता, महिलांसाठीच्या योजना याबाबत माहिती दिली. तसेच महिलांवर अत्याचारांचे प्रमाण वाढले असून त्यासाठी अत्याचार करणाऱ्याला फाशीची शिक्षा देण्यात यावी अशा आशयाचे विचार आपल्या भाषणात मांडले. सौ सुमनताई सुरेश भाऊ खाडे यावेळी उपस्थित होत्या. मिरज शहर पूर्व मंडल अध्यक्ष अनघा कुलकर्णी, माजी नगरसेविका सभापती अस्मिताताई सलगर, जिल्हा उपाध्यक्ष प्राचीताई फाटक, जिल्हा चिटणीस अनुराधा जोशी, उज्ज्वला चौगुले, नम्रता साठे, अमृता पांढरे, वैशाली पांढरे, लतिका पाटील, सुप्रिया जोशी, शीला जुगल, भारती बेंद्रे, नूतन कोपर्डे, दीपा कुलकर्णी, सीमा मगदुम, रेखा कुलकर्णी, संध्या कुलकर्णी, वैशाली वाणी, उज्ज्वला सातपुते आदी सर्व परिसरातील महिला उपस्थित होत्या.
मी प्राची पाठक, जिल्हा उपाध्यक्ष, अ, मिरज शहर. आम्ही अ, शक्तिवंदनचा कार्यक्रम अ, रुंगटा उद्यान इथे एल ई डीद्वारे घेतलेला आहे आणि अ, मग सगळ्या महिलांचा प्रचंड प्रतिसाद आम्हाला इथे मिळाला.
नमस्कार, मी अनघा कुलकर्णी, भारतीय जनता पार्टी मिरज शहर पूर्व मंडल महिला मोर्चा. आज इथं जिल्हास्तरीय शक्तिवंदन कार्यक्रमाचं आयोजन केलेलं होतं. अ, प्रदेशाध्यक्ष चि- चित्राताई वाघ, स्वातीताई शिंदे आणि गीतांजली ढोपे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम आम्ही आयोजित केला होता. म- मिरजकरांनी, पूर्व मंडलच्या महिलांनी प्रचंड असा आता आम्हाला प्रतिसाद दिलेला आहे. सुमनताई खाडे यांनी आमच्या कार्यक्रमाला भेट दिलेली आहे. स- माजी महापौर संगीताताई खोत यांनी आमच्या कार्यक्रमाला भेट दिली आहे. माजी नगरसेविका अस्मिताताई सलगर यांनी आमच्या कार्यक्रमाला अ, उपस्थिती लावलेली आहे. महिलांचा प्रचंड असा आम्हाला प्रतिसाद मिळाला मिळालेला आहे. आमचे असेच सहकार्य मोदी सरकारला राहणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.